शहरातून जात असताना जर तुम्ही फोर लेन केलं तर ॲक्विजिशनमध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की आत्ताचं जे टू वे आहे दहिवडीपर्यंत किंवा अगदी रत्नागिरीपर्यंत तो फोर लेन करा, म्हणजे वाहतूकही सुरळीत.
सांगली, विटा, दहिवडी, कोळकी, फलटण, बारामती, अहिल्यानगर, नाशिक असा एक मोठा महामार्ग, चौपदरीकरणाचा मार्ग ह्या फलटण शहरातून काढल्याचे लोकांच्या निदर्शनास आलेला आहे. हा मार्ग शहरातून जात असेल तर मोठ्या प्रमाणात अनेक व्यापारी संकुल असतील, रहिवासी असतील, अन्य व्यापारी असतील, हॉस्पिटल असतील, याला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळं हा मार्ग शहरातून जाऊ नये ही अशी ह्या लोकांची मागणी असणार असून जर तुम्हाला जर हा महामार्ग काढायचा असेल तर भाडली भाडली दरम्याननं आज तुम्ही त्या पालखी मार्गाला अफजलगड तिथे जोडावा आणि हा मार्ग त्या ठिकाणी चौपदरी पण करावा. जर शहरातून जर हा मार्ग निघाला तर ते सर्वे जो केलेला जातो किंवा जो मॅप ज्या व्हायरल झालेला आहे त्यामुळं अनेक लोकांची पडझड झालेली दिसते. या मार्गावर एक पुरातन मंदिर, भवानी मातेचं मंदिर आहे, श्री सावता संत सावता महाराज मंदिर आहे, अनेक हॉटेल्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत. निम्मे निम्मे हॉटेल हॉस्पिटल पडतील अशी ती क्लिप जी व्हायरल झालेली आहे ते दिसून येते. त्यामुळे ह्या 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 महामार्गाला पूर्णपणे विरोध असून हा आम्ही मार्ग होऊन देणार नाही, तुम्ही बाहेरच्या मार्गाने काढावा अशी आमची पूर्ण मागणी असणार आहे.